नमस्कार. आज अ, माननीय प्रसाद कुलकर्णी सरांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने आम्ही इथे मंगळागौरीचा जागर मांडलेला आहे. सर्व शिक्षक आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी अतिशय उत्साहाने, आनंदाने आमच्याबरोबर या मंगळागौरीच्या खेळामध्ये सहभागी होत आहेत. आपणही आलात, अतिशय आनंद वाटतोय.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया MangalaGaur, खेळूया MangalaGaur खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ MangalaGaur खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटन गेली हिनार. सर सर गोविंदा येतो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
आदरणीय प्रसाद सरांच्या आशीर्वादाने लक्ष्मीबाई च्या प्रांगणात थाट मांडलाय मंगळागौरीचा. आदरणीय प्रसाद सरांच्या आशीर्वादाने मंगळागौरीचा थाट मांडलाय आज Sou Laxmibai Schoolच्या प्रांगणात आणि संघर्षाच्या सहवासात आहे मी खूप खूप आनंदात.
आदरणीय प्रसाद सरांना साष्टांग नमन. उखाणा घेते, ऐका हा. कोण कोण दमणार आहे ते मी बघणार आहे. खंडात खंड आशिया खंड, खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश आमचा भारत देश, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक शहरं, शहरात शहर मुंबई शहर, मुंबई शहरात अनेक विभाग, विभागात विभाग आमचा लाडकं मुलुंड विभाग, मुलुंड विभागात अनेक संकुल, संकुलात संकुल आमचं ग्रँड नाईन्टी संकुल, ग्रँड नाईन्टी मनीषामध्ये आहे माझं घरकुल, नितीन रावांच्या संसारात नेहमीच मी चिअरफुल.
नारी ग साजरी बाई तू गोजरी हाताने पेलशी
संसार सारा घुमा, घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा घाट, घराची दारची राणी असे ही घुमा. अफाट तिची जगमग,
बेफाट तिची लगबग,
सुसाट वेग पायात तिच्या ग नाच ग घुमा.
आदरणीय प्रसाद सरांना नमस्कार, प्रज्ञा मॅमना नमस्कार. नाव घेते बरं का, लक्ष देऊ नाही का. शेतात पेरले गहू, शेतात पेरले गहू, नवरा गेला सोडून, नाव कोणाचं घेऊ.
घुमाग कोड तुझ कोण सोडवी, क्षणी तू अशी वाटे तशी तू कधी, तुझ्या गुणगानासाठी सूर अपुरे, कधी तिसऱ्या डोळ्याने भस्म तू करी.
जसजशी रात्र चढते, जसजशी रात्र चढते तसतसा रंगतो राग मालकंस. जसजशी रात्र चढते तसतसा रंगतो राग मालकंस, मुकुंद माझ्या जीवन सरोवरातील राजहंस.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कॅलरी आल्या घेर वाढला, डाएटचं टेन्शन घाम फुटला. कशी मी नाचू, श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं.
घुमाती आली ती पहा गेली, सर्राट सर्रास वेगे फिरे ती आहा.
बुर्रती जाते दिसना होते, आता म्हणे जीव कसा दिसहा पहा.
कधी कमी कधी अधिक होता, तिच्या विना मन बधीर होत, तिच्या संगे खेळ खेळू लागत, मग नाच ग घुमा.
हम्म. <laughs> का जमीन तुझ्या संगती करमेना तुझ्या वाचुनी, तोऱ्यात अशी नारी ग न्यारी ग नाच ग घुमा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू,
नाच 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 ग घुमा.
कशी मी नाचू,
अगं नाच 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 ग घुमा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू,
अगं नाच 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 घुमा.
कशी मी नाचू.
नमस्कार सर्व मॅडमना नमस्कार. मी नाव घेते, सगळ्यांनी नीट ऐका. सासू माझी प्रेमळ, सासरा माझा हौशी. संदीपरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या भावाचं नाक वाकडं ग रंग काळा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली भूक चाळवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
शंकराच्या पिंडीवर बेल राहते वाकून, सचिनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
पिंगा तुझ्या पिंग्यानं मला बोलवली माग खालवली पोरी पिंगा. पिंगा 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 हा, हा, पिंगा. फेट बांधलेला भाऊ माझा ग जावे तुझा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. बहीण माझी ग आहे गोरी ग दिसते देखणी ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. का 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 पिंगा.
ह्याचंच धरायचं. कोकण माझं माहेर, कोकण माझं सासर, कोकण माझं माहेर, कोकण माझं सासर, कोकणात येतो कुळथाला बहर, कोकणात येतो कुळथाला बहर, कुळीथ आणले दळून केलं त्याचं पीठ, कुळीत आणले दळून केलं त्याचं पीठ, टाकली खमंग फोडणी वरून भुरभुरलं मीठ, पिठलं चांगलं रट रटलटलं, पिठलं चांगलं रटरटलं आणि सुगंधाने दरवळलं. संघर्षाला म्हटलं घे थोडंसं खाऊन, संघर्षाला म्हटलं घे थोडंसं खाऊन, बघ जरा चाखून, तर संघर्ष बसला कोपऱ्यात रुसून, मग काय मीच खाल्लं चाटून पुसून.
To celebrate this MangalaGauri on a such a grand scale. So thank you so much. तुम्ही फक्त परवानगीच नाही तर नेहमी उत्तेजन पण देता, प्रोत्साहन पण देता आणि सगळ्या परीने सगळी तयारी पण जोशपूर्ण असते. त्यामुळे खूप खूप मनापासून सगळ्यांतर्फे धन्यवाद sir. Thank you very very much. मंगळागौरीचा बहर आला सरा सरांच्या प्रेझेन्समुळे, पण आम्ही डेफिनेटली पूजा मॅडमना खूप खूप मिस करत आहोत, नक्कीच मिस करत आहोत. त्यांच्यानी सुद्धा अजून त्यांच्या असण्यानी हा प्रसंग, हा इव्हेंट अजून छान बहरला असता, पण तुमच्या असण्याने सुद्धा आम्हाला खूप आनंद झालेला आहे. So thank you very very much.